आम्ही तुम्हाला वडील नारा म्हणून पाहतोय वी आर नॉट डिमांडर वी आर ए कमांडर महात्मा पुण्याचा बालक होत असल छगन भुजबळ मुंडे साहेब नाहीत मी आज तुमचं पाय धरणार आहे राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म होवा आम्ही खऱ्याचा पाणी करा पाय धरणार आहे राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म व्हावा आम्ही खऱ्याचा पाणी करा छत्रपती राजे महात्मा ज्योतिबा फुले विश्वरोधो बाबासाहेब आंबेडकर राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना वंदन करून आजच्या समारंभाचे प्रमुख आमचे मार्गदर्शक आदरणीय भुजबळ साहेब भुजबळ साहेब गोपीनाथ मुंडे आणि भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचा सा होंकार आहेत ज्या गोपीनाथ मुंडेनं मला मानसपुत्र मानलेला आहे त्या गोपीनाथ मुंडेंच्याबद्दल मी एवढंच सांगेन भुजबळ साहेब मुंडे साहेब आज हयात नाहीत ती जागा तुम्हाला भरून काढायची आहे आणि महात्मा फुलेच्या विचाराने काढायचा आहे नो बीजेपी नो काँग्रेस छगन भुजबळ तुम्हाला मुख्यमंत्री हुने शब्द पूर्ण करायचा गोपीनाथ मुंडे हयात नाहीत पण छगन भुजबळ जिवंत आम्ही तुम्हाला वडील नारे म्हणून पाहतोय वी आर नॉट डिमांडर वी आर ए कमांडर महात्मा फुल्याचा मालक होत असाल छगन भुजबळ मुंडे साहेब नाहीत मी आज तुमचा पाय धरणार आहे राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म व्हावा हो आम्ही कड्याचा पाणी करा माझी विनंती आहे आणि माझा वेळ सर्व वेळ मी लोकनेते आदरणीय छगन भुजबळ साहेबांना नेता आहे जय हिंद जय महाराष्ट्र